श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने माजी नगरसेवक रविंद्र गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाही शिवजयंती उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. या उत्सवानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करून समाज हिताचे कार्य करण्यात आले. शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, आधार नोंदणी, उज्ज्वला गॅस योजना आदी उपक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमात स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदान शिबिरात अनेक युवकांनी सहभाग घेतला, तर आधार नोंदणी आणि उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून गरजू नागरिकांना मदत करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर तसेच अभय शेळके, गोपीनाथ गोंदकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या विचारांचे स्मरण करून समाजाला विकासासाठी योगदान देण्याचे आवाहन केले. श्रीराम प्रतिष्ठानतर्फे आयोजित हा शिवजयंती उत्सव समाजाच्या एकात्मतेचा व सेवाभावी वृत्तीचा आदर्श ठरला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना आदरयुक्त घ्यावा. समाजात तळागाळातल्या लोकांना महाराजांचा इतिहास समजावा. महाराजांनी महाराजांच्या हयातीत जनतेसाठी, प्रजेसाठी असंख्य कामं केली, ती जनतेसमोर यावीत, त्यांचा अभ्यास जनतेला व्हावा. ह्या माध्यमातून अशिक्षित माणसाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज समजावेत ह्या भूमिकेतून श्रीरामनगर श्रीराम प्रतिष्ठान श्रीरामनगर आयोजित तिथीनुसार शिवजयंती आम्ही साजरी करत असतो. मग यात गडकिल्ल्यांची वारी म्हणा, नागरिकांच्या उपयोगाची जसं की ड्रायव्हिंग लायसन असेल, मतदान नोंदणी असेल, <coughs> मतदान कार्डाची दुरुस्ती असेल, पॅन कार्ड दुरुस्ती असेल, नव्याने पॅन कार्ड काढणं असेल, उज्ज्वला गॅस योजनेची नव्याने नोंदणी किंवा नव्याने गॅस वाटप असेल किंवा रक्तदान असेल, अशा समाज उपयोगी गोष्टींचा शिवजयंतीच्या निमित्तानं आम्ही उपक्रम प्रतिष्ठान करत असते आणि हा कार्यक्रम सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही पार करतो. ज्या श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व आयोजक टीमची जे मी आभार मानेल का हे मुलं गेल्या 15 दिवसापासून अहोरात्र काम करतात आहे, तुमच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतोय.
गड किल्ल्यांची वारी झाली, कशा पद्धतीने हा सोहळा पार पडला आणि आज या पद्धतीने मान्यवर उपस्थित राहिले. आजचा कार्यक्रम
19 फेब्रुवारीला शिवजयंती साजरी होत असते, आपण तिथीनुसार करतात, काय कारण आहे?
खऱ्या अर्थानं तिथीनुसार शिवजयंती करण्याचा मानस आमचा हाच आहे का आपण हिंदू आहोत आणि हिंदू कॅलेंडर पद्धतीनुसार इंग्रजी कॅलेंडर पद्धती न वापरता हिंदू कॅलेंडर पद्धती ही तिथीनुसार शिवजयंतीला प्राधान्य देते, म्हणून आम्ही तिथीनुसार शिवजयंती साजरी करतो.
श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने आज शिर्डीमधील श्रीरामनगर परिसरात एक शिवजयंतीच्या निमित्ताने अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलेला आहे. यामध्ये जे गरजू नागरिक आहे यांना मोफतमध्ये आधार, पॅन कार्ड तसेच ड्रायव्हिंग लायसन्स देण्याचे प्रयोजन केलेलं आहे आणि तसेच मोफत रक्तदान शिबिर देखील राबवले जात आहे आणि जी उज्ज्वला स्कीम आहे याच्यात देखील नागरिकांना लाभ दिला जात आहे. तरी या अतिशय स्तुत्य उपक्रमाबद्दल मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या ज्या आपल्याला मोफत सेवा पुरवल्या जात आहेत त्या सर्वांचा लाभ घ्यावा आणि जे याचे आयोजक आहेत रवी गोंदकर यांच्या देखील मी धन्यवाद मानतो.
काही दिवसांपूर्वी त्यांनी एक शिवजयंती निमित्त गड किल्ले मोहीम आखलेली आहे आणि त्या निमित्ताने अनेक किल्ल्यांवर त्यांनी शिर्डीतील तरुणांना नेलं. यावर्षी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर गडावर सहल नेली होती. 400 ते 500 तरुण गेले होते. या उपक्रमाबद्दल कसं पाहत आपण?
हा जो उपक्रम आहे याच्यातून समाजाला एक करण्याचं काम ते करतायत आणि अतिशय स्तुत्य उपक्रम असून यातून आपल्या सर्व नागरिकांना आपल्या उज्ज्वल इतिहासाची जाणीव होत आहे. तसेच यातून नागरिकांचे स्वास्थ्य देखील राखले जाते. त्याच्यामुळे हा जो उपक्रम केला जातो त्याचे सध्या 6वं वर्ष असून यावेळेस जे धर्मवीर गडावर जी त्यांनी सहल आयोजित केली होती तो अतिशय चांगला उपक्रम होता आणि त्यांच्या या प्रयत्नाला अधिकाधिक यश मिळत जावं आणि अधिकाधिक नागरिकांनी यात भाग घ्यावा अशीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
आमचे मित्र तात्या या भागातील नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचं एक युवा नेतृत्व यांच्या माध्यमातून दरवर्षी शिवजयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. आणि एक जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही महाराजांनी या राज्यासाठी केलेलं आहे किंवा जे मार्गदर्शन केलेलं आहे किंवा रयतेसाठी केलेलं आहे याचा विसार जोपर्यंत मनुष्य प्राणी ह्या पृथ्वीवर आहे त्याचा विसर पडू नये म्हणून आमचे मित्र रवी तात्या दरवर्षी तरुण मुलांना प्रत्येक किल्ल्याची वारी त्या ठिकाणी करत असतात. आणि ती किल्ल्याची वारी म्हणजे एक महाराजांचा जो इतिहास आहे तो प्रत्येक घरात कसा रुजला जाईल आणि कसा त्याच्याबद्दल लोकांमध्ये जागृतता नेहमी जागृत राहतील याच्याबद्दल नेहमी त्यांचा प्रयत्न असतो.
आज पण शिवजयंती निमित्त या ठिकाणी भाषण झालं, शिवव्याख्यान झालं आणि आज आधार कार्ड नोंदणी असेल, मतदान पॅन दुरुस्ती असेल, रक्तदान शिबिर असेल, याकडे
नाही, तात्या नेहमी असे उपक्रम घेत असतात. आमच्या ताईंनी चांगलं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चांगलं व्याख्यान त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि दरवर्षी तात्या गोरगरीब जनतेसाठी ह्या माध्यमातून हे उपक्रम हाती घेत असतात, जेणेकरून जे काय हेळसांड त्यांची तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, इतर ठिकाणी होत असते शासकीय कागदपत्राच्या बाबतीत, ती कशी सोपी व्हावी म्हणून त्या माध्यमातून आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली तात्या नेहमी असे उपक्रम घेत असतात आणि त्यासाठी त्यांच्यासाठी ह्या उपक्रमासाठी आमच्या नेहमी त्यांना शुभेच्छा असतात.
जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव.